काय आता लोकसभेची निवडणूक आहे, कोणाची हवा आहे गावात?
गावात काय राहुल?
ताई, अर्चना ताई.
ओमराजे निवडून येते बा.
पाटील येते निवडून.
ओमराजे.
काय वाटतं, कोण निवडून येईल? ओमराजे आणि अर्चना पाटील उमेदवार आहेत.
काय सांगता येत नाही का.
कोणाचं पारडं जड वाटतं?
अर्चना.
मोदीला निवडून द्यायचं असेल तर अर्चना पाटीललाच मतदान टाकावं लागतं.
काय आता लोकसभेची निवडणूक आहे, कोणाची हवा आहे गावात?
गावात काय राहुल. हा.
काय काय कामं केलेत राणा?
भरपूर काम केलं, दवाखान्याला सहकार्य केलं, पत्र केलं माझ्या नाताला बरेच त्यांनी 2-3 लाखाचं पत्र दिलं, 12 लाखाचं.
कोणाला करणार मतदान?
मतदान राणा.
अर्चना बरं, आणि जे सध्याचे खासदार आहेत त्यांचं काही काम आहे का गावात?
अर्चना पाटील. काय नाही त्यांचं काम एवढं, संबंध नाही त्यांचा आमचा एवढं जास्त.
कितीच्या लीड मिळतील ताईला?
ताई जाईल की 2-2.5च्या पुढे जातील.
हो.
हो, चांगला कार्य त्यांचं चांगला आहे. आता दोनदा आमच्या मुलाचं नाताला मुंबईला हॉस्पिटलला पत्र देऊन त्यांनी काम केलं माझं.
काय झालं होतं?
त्याचं ते हृदयाचं ऑपरेशन 12-12 लाख रुपयाचं.
अच्छा. किती पैसे लागले ऑपरेशन?
ऑपरेशनला 12,40,000 रुपये गेले.
गेले?
हा, रामदादांना दिले पत्र.
तुम्हाला खर्च नाही लागला?
नाही, नाही लागला. आता मी रामदादांना पत्र दिलं, अजून बी मुंबईला जात पोरगं.
ताई, अर्चना ताई.
अर्चना ताई.
हो.
बरं.
आणि त्यांच्या म्हणजे सासरेबुवांचे जिल्ह्याला जे योगदान दिलेलं आहे पहिलं त्यांच्यामुळं.
बरं, सध्याचे जे विद्यमान खासदार आहेत ओमराजे निंबाळकर, त्यांचे काही कामं आहेत तुमच्याकडे?
हो. आणि सध्या आमच्यात निधी सुद्धा आलेला नाही.
नाही?
हो.
गावात येतात?
नाही.
बरं, ते फोनवर कामं करतात बरेचसे.
काय फोनवर कामं करतात, फोन तर उचलावं लागते, खासदार असो कोणी असो, एखादा फोन आला कार्यकर्ता उचलणं गरजेचं आहे. काय काम केलं मला काय माहीत नाही.
ओमराजे निवडून येते बा.
ओमराजे का बरं? काय कसं वाटतं? खासियत काय?
हाशियत म्हणजे जर चांगला आहे ते.
चांगलं आहे. बरं, फोनवर वगैरे कामं केलीत लोकांची?
केलीत की.
तुमचं काय काम?
आम्ही कामच कुणाला सांगत नाही, त्यामुळे आमचा विषय काय नाही. गोरगरिबाचे काम करते, विषय संपला. आमच्यासाठी वैयक्तिक काय नाही.
जिल्ह्यात?
आम्ही हा काँग्रेसचं.
हा.
आता आमचा ह्यांना पाठिंबा.
पाठिंबा.
हे महाविकास आघाडी.
काय वाटतं, कोण निवडून येईल? ओमराजे आणि अर्चना पाटील उमेदवार आहेत.
काय सांगता येत नाही का.
सांगता येत नाही.
टप आहे यावेळेस, काय सोपं नाही, कुणाला सोपं नाही.
कुणाला सोपं नाही.
ओमदादाला बी सोपं नाही आणि अर्चनाताईला बी सोपं नाही.
बरं, मग त्यातल्या त्यात काय तुमचं मतदान कोणाला असणार आहे?
माझं मतदान काय पहिल्यापासून सेनेला आहे म्हणा, पण ह्यावेळेस काय एवढं त्यांचीच फाटाफूट झाली ना, आम्ही एक ठिकाणी राहून का उपयोग आहे?
मग काय यंदा काय घड्याळ आला का?
बघू आता काय जवळ तेव्हा आता काय.
बरं, देशात कोणाची सत्ता यावी? मोदी व्हावे?
सत्ता मोदी, मोदी.
मोदी पंतप्रधान.
मोदीशिवाय पर्याय नाही देशात.
आता मोदींना जर पंतप्रधान करायचं असेल तर अर्चना पाटलांना निवडून द्यावं लागेल.
हा. हा, ते काय इतिहास असल्यामुळे त्यांना निवडून द्यावं लागेल.
पाटील येते निवडून.
अर्चना पाटील.
हा.
का बरं?
इथं आमच्या गावात त्यांच्या सासऱ्यानं तळे केलं, आमचं गाव सुफलम सुफलम केलंय.
आणि आमचं काम तेवढं जी बोगद्याचं केलं का तुम्हाला गावाचं गट्टा मतदान दिलं, गट्टा गट्टा मतदान दिलं, तेवढा प्रश्न तिथे ताईपाशी मांडा तुम्ही.
गट्टा. बरं, पण ते काय ओमराजेंनी काम का आलं की नाही का कधी गावात?
कोणाचीच गाठ नाही.
कुणाची गाठ?
पाटील बी निवडून गेली तिकडे जायचं आणि ओमराजे बी निवडून गेली तिकडे जायचं.
तरी पण मग तुम्ही
आम्ही पाटला सोडून आमचं गाव पाण्याचं केले.
बरं, आता अर्चना पाटील घड्याळावरती आहेत.
हा, चालतंय चालतंय.
काय ओमराजे निंबाळकर का अर्चना पाटील, कोण निवडून येईल?
हा, आमच्या इथे येऊन गेली ती. काय आता तिथं तर ओमराजे.
ओमराजे येतील का बरं असं वाटतं?
जरा आमच्यात बी चर्चा चालू असते म्हणून म्हणतो.
काही कामं वगैरे केलेत का त्यांनी?
हे करतात की.
काय काय केलंय सांगा बरं जरा, 5 कामं सांगू शकता का?
आता ते आम्ही शेतातली माणसं गावातली कामं केलेली काय आम्हाला माहिती राहते ते.
बरं, तुम्हाला काही मदत केली त्यांनी शेताच्या कामामध्ये, काही विकास काम तुमचं एखादं?
काय काय जर काय पोरं बघते ते आपण कशाला बघतो.
आता काय वाटतंय आता आपल्याला निवडून कोणाला द्यायचा? मोदीला निवडून द्यायचा आहे. मग मोदीला निवडून द्यायचं असेल तर अर्चना पाटीललाच मतदान टाकावं लागते.
विद्यमान खासदार आहेत ओमराजे निंबाळकर, त्यांची काही कामं आहेत तुमच्या गावामध्ये?
काम शून्य आहे ते, फक्त फोनवर तेवढं फोन उचलते ते एवढंच काम आहे, दुसरं काहीच नाही. आता कुठंच कुणी बी सांगावं.
अर्चनाताईंची काही कामं तुमच्या गावात?
अर्चनाताईंची म्हणजे आता त्यांचे हे राणादादा आमदार आहे ते. आता 2-4 वेळा आमच्या गावाला भेट झाली. रोड बरेच दिवस असं म्हणजे नव्हतंच, खड्डेच होते. आता रोड चालू केली, ते रोडला मंजुरी दिलेली आहे.
कोणाचं पारडं जड वाटतं?
अर्चनाताई.
का असं वाटतं तुम्हाला?
आणि कामं केली ती अर्चनाताईनं, दादानं कामं केली ती.
काय काय कामं केली जरा सांगू शकता गावासाठी?
दादाने भरपूर निधी दिला आमच्या इथे. दवाखाना असेल, शाळेला रूम असतील, आता 25-15मधून 15 लाख दिलेत. परत खाली पाईपलाईनचं काम होतं जलजीवनचं 97 लाखाचं, ती मंजुरी दिलेली आहे. परत दुसरा अजून काय असं काय काम असलं, पेशंट असले तेरणीला नेऊन ॲडमिट केलेत. त्यांचं पूर्ण दवाखान्यामध्ये, त्यांच्या स्वतःच्या दवाखान्यामध्ये नेऊन फ्रीमध्ये इलाज केलेला आहे त्यांचा. इथनं नेण्यासहित आणण्यासहित तिकीटाचे पैसे देऊन खर्च करून आणलेत म्हातारी माणसं. त्याच्यामुळे त्यांना दादानी काम केलेलं आहे.
म्हणजे तुमच्या गावाकडे कामं चालू आहेत आणि जे सध्याचे खासदार आहेत ओमराजे निंबाळकर, त्यांचे काही कामं तुम्ही सांगू शकता?
नाही, कामं चालू आहेत सगळे तेरणे. नाही, एक नाही काम, काय नाही, काय एक निधी नाही. आतापर्यंत जेवढं सेनेचं आमदार खासदार आले तर एक निधी गावात नाही कसलाच. समाज मंडप नाव कुठलं काहीच नाही. आता ही गाव खात आमदार साहेबाचं पीक विमा असेल, अनुदान असेल, सगळ्या बाबतीत चांगलं काम आहे. भांडणं कुठे वरी लढणं, कुठं हायकोर्टात वकील देणं, हे काम केले त्यांनी. काम केलं तर पैसे आलेत. ह्यांनी कायच केलं नाही, कसं नाव घ्यायचं कोणाचं? तर पैसे आणले तर गावात दादा येतात, दादा येतात, ताई येते.
गावात येतात
ताईने मूर्ती वाटपाचा कार्यक्रम केलेला आहे.
ओमराजे?
सगळ्या सणाला मूर्ती वाटप केलेली आहे रामाची. व्यवस्थित ताईचं बी काम.
ओमराजे येतात गावात?
ओमराजे नाही, ओमराजे असं आलो गेलो, कोणाचा वाढदिवस लग्न झालं, त्याचं काय निधी बिधी, त्याचा ॲडमिट, त्याच्या घरात पाय मोडला, कुठून ॲडमिट करतात त्याला? यांचं दवाखाने आहेत आणि ते जगते ती. एखाद्या म्हाताऱ्या माणसापाशी गरीब कुटुंब आहे, त्यापाशी पैसाच नाही, त्या माणसाला दवाखान्यात नेऊन नीट करून आणणं गरजेचं आहे. तसं हे राणा पाटलाचं काम आहे. तसं यांचं काय काम आहे? कोणाचा पाय नीट केला, कोणा डोळे टाकले?
सर्व प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी MD live Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.